नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH कम्प्युटरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो GCC TBC टायपिंगची जी काही येणाऱ्या काळामध्ये जी काही exam होणार आहे त्या एक्झामसाठी नवीन गुणदान पद्धत म्हणजे मार्क्सची पद्धत जी आहे, म्हणजे तुम्ही असं बोलू शकता की एक नवीन अपडेट आलेला आहे, त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. एप्रिल 2024मध्ये जी exam होणार आहे किंवा याच्या पुढे येणाऱ्या काळामध्ये जी काही exam घेतली जाणार आहे त्या सगळ्या एक्झामसाठी ही जी काही पद्धत आहे ती लागू असणार आहे. तर मग ही पद्धत काय आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एक नवीन शासनाकडनं एक नवीन GR त्यांनी लागू केलेला आहे आणि त्या GRच्या नुसार अगोदर जी तुम्हाला जी टायपिंगची जी exam होती ती पास होण्यासाठी तुम्हाला 50% मार्क्स तुम्हाला मिळाले पाहिजे होते की जेणेकरून तुम्ही पास होणार होते. पण आता ते मार्क्स जे आहेत ते 40% तुम्हाला 40% मिळाले की तुम्ही ते पास होणार आहेत. मग आता नक्की त्याची विभागणी कशी केलेली आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अगोदर मी तुम्हाला जो जुना पॅटर्न होता म्हणजे जुनी जी गुणदान पद्धत होती ती तुम्हाला अगोदर मी दाखवून देते आणि मग त्याच्यानंतर जी नवीन आहे ती तुम्हाला दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जाईल. ओके, अगोदर जे होतं टायपिंगच्या एक्झाममध्ये सेक्शन्स होते, सेक्शन 2 प्रत्येकामध्ये दोनच असणार आहे, आत्तासुद्धा तसंच असणार आहे. पहिला जो प्रश्न असतो तो तुमचा ऑब्जेक्टिव्हचा, दुसरा प्रश्न ईमेल, तिसरा प्रश्न लेटर, चौथा प्रश्न तुमचा स्टेटमेंट आणि पाचवा प्रश्न जो आहे तो पॅसेजचा होता. ओके, पहिला जो प्रश्न होता तो ऑब्जेक्टिव्हचा, 50 मार्क्स होते, पण ऑब्जेक्टिव्ह जे आहेत ते त्यामध्ये 25च असायचे, म्हणजे एक ऑब्जेक्टिव्ह जो होता तो तुम्हाला 2 मार्क्ससाठी होता, म्हणजे 25 ऑब्जेक्टिव्ह 50 मार्क्सला आणि तुम्हाला त्याच्यामध्ये 50% पासिंग होते, म्हणजे किती मिळायला पाहिजे होते तुम्हाला 25 मार्क्स. ओके, त्यानंतर ईमेल, लेटर आणि स्टेटमेंट ह्या तिघांची एकत्र पासिंग होती. म्हणजे ईमेलचे 5 मार्क्स, लेटरचे 15 आणि स्टेटमेंटचे 10 मार्क्स, म्हणजे असे टोटल तुम्हाला 30 मार्क्स होते आणि 30 पैकी तुम्हाला 15 मिळाले की तुम्ही पास व्हायचे. ओके, आणि त्याच्यानंतरचा जो होता तो स्पीड पॅसेज होता. स्पीड पॅसेज हा शेवटचा तुमचा प्रश्न असतो, तो 20 मार्क्ससाठी होता आणि त्याला पासिंग क्रायटेरिया होता 10. 20 पैकी तुम्हाला 10 मिळाले की तुम्ही पास व्हायचे. ओके, हा झाला जुना पॅटर्न. मग आता नवीन याच्यामध्ये त्यांनी काय बदल केलेले ते आपण पाहूया. नवीन जो आहे पेपर एकूण गुण 100च असणार आहे, 100च असणार आहेत, 25 ऑब्जेक्टिव्ह असणार आहेत तुम्हाला. ओके, 25 ऑब्जेक्टिव्ह, पण अगोदर जे होतं त्याला मार्क्स किती होते 50, पण आता जे आहे 25 ऑब्जेक्टिव्ह 25 मार्क्सला, म्हणजेच एक ऑब्जेक्टिव्ह 1 मार्क्ससाठी. आणि मग तुम्हाला गुण किती मिळाले पाहिजे 40% क्रायटेरिया ना, जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं तसं, म्हणजे 25 पैकी तुम्हाला 10 गुण मिळाले की तुम्ही पास होणार.
कळलं? त्याच्यानंतरचा पुढचा विभाग आहे तुमचा, त्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा 3 ईमेल, लेटर आणि स्टेटमेंट. 58 मिनिटाचा वेळ असतो त्याच्यासाठी, ऑब्जेक्टिव्हसाठी 25 मिनिटाचा वेळ असतो, 90 मिनिटाचा टोटल पेपर असतो तुमचा. ओके, तर मग ईमेलसाठी पुन्हा सेमच मार्क्स आहेत 5, लेटरसाठी 15. फक्त जो स्टेटमेंट होता अगोदर जुना तो 10 मार्क्ससाठी होता, आता नवीन पद्धतीनुसार तो 15 मार्क्ससाठी आहेत. म्हणजे टोटल किती मार्क्स झाले तुमचे? 35. मग पुन्हा एकदा 40% पासिंग म्हणजेच किती? 35पैकी तुम्हाला हे तिन्ही मिळून ईमेल, लेटर आणि स्टेटमेंट मिळून तुम्हाला 14 मार्क्स मिळाले पाहिजेत की तुम्ही काय होणार आहात? पास होणार आहेत. ओके, त्याच्यानंतरचा शेवटचा जो आपला आहे महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच कोणता? स्पीड पॅसेज, गती उतारा. ओके, 7 मिनिटाचा वेळ, वेळेमध्ये काही फरक नाही आहे. हां, 7 मिनिटाचा वेळ. अगोदर जो स्पीड पॅसेज जो होता तो तुमचा 20 मार्क्ससाठी होता, पण आता किती मार्क्ससाठी आहे? 40. ओके, 40पैकी तुम्हाला 40% पासिंग म्हणजेच किती? 16. 16 मार्क्स तुम्हाला स्पीड पॅसेजमध्ये मिळाले की तुम्ही पास होणार. ओके, आतापर्यंत हे सगळं तुम्हाला समजलंच असेल, नसेल समजलं तर व्हिडिओ पुन्हा पहा, त्यामध्ये तुमचं क्लिअर होऊन जाईल. आणि आता याच्यामध्ये स्पीड पॅसेजमध्ये मुलं कधी कधी काय होतं, हा मला नेहमीच प्रश्न मुलांचा असतो, 0 मार्क्स मिळतात त्यांना. ओके, तर 0 मिळण्याचं कारण एकच असतं की म्हणजे टायपिंगचा स्पीड पॅसेज टाईप करण्याचे काही नियम असतात. ते म्हणजेच कसं, सुरुवातीला तर तुम्हाला सरसकट तो पॅसेज टाईप करायचे, एंटर फक्त दोनदाच द्यायचे. म्हणजे कधी, जेव्हा तुमचा पॅरेग्राफ संपेल तेव्हाच तुम्हाला एंटर प्रेस करायचं आहे, तोपर्यंत तुम्हाला एंटर करायचं नाही आहे. ते जी काही लाईन तुम्ही टाईप करता ती व्रॅप होऊन खाली आली पाहिजे. ओके, व्रॅप टेक्स्ट तर माहिती असेल तुम्हाला, वर्डमध्ये तो ऑप्शन असतो. हा पहिला म्हणजे तुम्हाला ऑप्शन लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर म्हणजे ह्या चुका तुम्हाला करायच्या नाही आहेत, नाहीतर मग तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. ही पहिली चूक करतात मुलं. त्याच्यानंतर दुसरी जी चूक असते ती कोणती, जर स्पीड पॅसेजमध्ये तुमचा जो क्वेश्चन पेपर आहे त्या क्वेश्चन पेपरमध्ये एखादी स्पेलिंग जर चुकीची दिली असेल तर ती तुम्हाला करेक्ट करून लिहायची नाही आहे, तर ती तुम्हाला चुकीचीच लिहायची. म्हणजेच तुमच्या लेफ्ट हँड साईडला जर तो क्वेश्चन पेपर असेल आणि राईट हँड साईडला तुम्हाला आन्सर शीट असते, तर क्वेश्चन पेपरमध्ये जसं दिलं असेल तसंच तुम्हाला कॉपी पेस्ट करायचे, कुठल्याही प्रकारचं तिथे तुम्हाला करेक्शन करायचं नाही आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मुलं करतात ती म्हणजे कोणती, की जो शब्द पॅसेजमध्ये आहेच नाही आहे तो सुद्धा जर लिहिला तर तुमची एक चूक धरली जाते. त्याच्यानंतर शब्द वगळला म्हणजे शब्द लिहिलाच नाही आहे, गाळला तर, किंवा स्पेलिंग उलटपुलट केली म्हणजे उलटी सुलटी जर स्पेलिंग जर लिहिली, शब्दांची जी रचना आहे ती जर उलटसुलट गडबडीमध्ये होऊन जातं, जर उलटसुलट जर केली तर तुमचे तिथे मार्क्स जातात ते. बस एवढेच काही गोष्टी आहेत, हे जर तुम्ही जर फॉलो जर केला तर पॅसेजमध्ये तुम्हाला कमी मार्क्स मिळणार नाही. अजून एक दुसरी गोष्ट असते म्हणजे कोणती, जर तुमच्या लाईनच राहिल्या, पूर्ण पॅसेज आहे आणि त्या पॅसेजमध्ये शेवटच्या एक दोन लाईन जर राहिल्या तर ऑब्वियसली तुम्हाला 0 मार्क्सच मिळणार आहे. ओके, तुम्हाला पूर्ण पॅसेज करायचे आणि शेवटच्या आपल्या दोनच सेटिंग असतात की तुम्हाला जर तुमचे दोन पॅरेग्राफ असतील तर पहिल्या पॅरेग्राफला एक टॅब आणि दुसऱ्या पॅरेग्राफला एक टॅब, जस्टिफाय करायची तर गरज नसते. ओके, कळलं असेल तुम्हाला. अजून जर तुम्हाला टायपिंगच्या एक्झाममध्ये जर काही जर शंका वगैरे जर असतील तर तुम्ही मला कमेंट करा, म्हणजे मी त्याच्याशी रिलेटेडसुद्धा तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.